आज आपण वांग्याचे भरीत कसं बनवायचे ते पाहतोय. एकदम खानदेशी पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत. याच्यामध्ये मी आपण ज्या वांग्याची भाजी बनवतो त्याचे भरीत कसे करायचे ते दाखविणार आहे. भरताचे वांगे वेगळे मिळतात तर सर्व त्याचेच भरीत बनवतात, पण आज मी इथे काहीतरी वेगळी आणि चवीलाही खूप भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. पण आज आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने हे भरीत करणार आहोत. याच्यामध्ये मी कांद्याची पात वापरलेली आहे. थंडीच्या दिवसात कांद्याची पात खूप छान मिळते, त्यामुळे पातीची भाजी व पातीचे भरीत खूप छान प्रकारे होते. तर आज आपण पातीचे भरीत कसे बनवायचे ते पाहूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे करायला एकदम सोपे आहे व भाकरीसोबत खायला एवढा टेस्टी लागतो हा, आहा खूपच छान लागतो. मी इथे भाकरी पण केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज आपण करूया कांद्याच्या पाती पात घालून केलेले भरीत. ही रेसिपी जळगावची फेमस आहे आणि माझ्या आईचीही सोसाय आईची ही रेसिपी आहे. तर आज आपण ही रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, शिल्पाच कुकरीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कांद्याची पात टाकून केलेले Vangyache Bharit. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पाव किलो वांगे घेतले आहेत. हे वांगे आपण जे वांग्याची भाजी करतो ते वांगे आहेत नॉर्मल. याला आपण आता मोठे मोठे कट करून घ्यायचे आहे. याच्या मागलचा जो देठ असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मोठे मोठे याचे पीस करायचे आहेत. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि हे वांगे आपण त्या पाण्यामध्ये टाकूयात. पाण्यामध्ये आपण थोडेसे एक चमचा मीठ टाकायचे आहे, कारण मीठ टाकल्यामुळे जे वांगे आहेत ते तुरट होत नाहीत आणि काळे पण पडत नाहीत. त्यासाठी वांगे कधीही कट करताना पाण्यामध्ये मीठ टाकायचा. इथे मी एक कांदा घेतला. कांदा पण आपल्याला मोठा मोठाच कट करायचा आहे आणि हे भरीत मी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये त्याला वाफवणार आहे. बरेच जण गॅसवर भरीत करताना वांगा गॅसवर भाजतात, भाजून करतात, पण आज हे भरीत मी कुकरमध्ये वाफवून करणार आहे. तर इथे मी कुकर घेतले. कुकरमध्ये आपण सर्वप्रथम वांगे कट केलेले टाकायचे आहेत. वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आधी, नंतर त्यामध्ये कट केलेला कांदा, एक चमचा जिरे, सात ते आठ लसूणची कळिया, थोडासा कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची इथे मी कट करून टाकत आहे. जर तुमच्याकडे हिरवी मिरचीचा पेस्ट असेल तर तुम्ही इथे पेस्ट पण वापरू शकता. मी इथे दोन्ही मिरची वापरणार आहे. लाल मिरची पावडर पण इथे थोडेसे टाकणार आहे ते फोडणीमध्ये. नंतर आपण याच्यामध्ये एक चमचा तेल टाकू, त्याला सर्व मिक्स करून एक शिट्टी करून घ्यायची आहे.
हे वाफवण्यासाठी फक्त एक शिट्टी काफी आहे. हे पहा, मी इथे एकच शिट्टी केले आणि आपले जे वांगे होते खूप छान प्रकारे सॉफ्ट झालेले आहेत. आता हे थोडं थंड झाल्यानंतर आपण ह्याला थोडेसे मॅश करून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये याला तुम्ही मॅश करू नका. मी याला थोडेसे जो आपला खलबत्ता असतो त्याच्यामध्ये थोडंसं मॅश करत आहे. मिक्सरमध्ये जर केलं तर ते छान लागत नाही. मॅशरने खूप छान मॅश होतो. थोडा मोठा मोठाच ठेवायचा आहे हा. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे क मी एक कढाई ठेवली आहे, त्यात दोन चमचे तेल तेल छान गरम करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक कांदा कट करून टाकायचा. अर्धा कांदा मी इथे टाकते आणि अर्धा कांदा मी बाजूला साईडला ठेवते. नंतर जेव्हा आपले भरीत होते तेव्हा मी त्याच्यामध्ये अर्धा कच्चा कांदा वरून टाकणार आहे. वरून कच्चा कांदा भरीतमध्ये टाकून खायला खूप छान लागतो. हे तुम्ही एकदा खाऊन पहा. भरीत इतके छान होते की एकदा केले तर तुम्हाला दरवेळेस खावेसे वाटेल, एवढा टेस्टी लागतो हा. नंतर आपण इथे कांद्याची पात बारीक कट करून टाकायची आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हल्दी पावडर आणि थोडेसे मीठ टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी एक एक टीस्पून लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आपण इथे हिरवी मिरची पण टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. नंतर थोडेसे याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपण इथे छान याला मिक्स करून दोन मिनिट वाफवण्यासाठी ठेवूयात. पाणी टाकल्यामुळे जे आपले मसाले आहेत ते करपू नये म्हणून इथे मी पाणी टाकलेलं आहे. आणि आपली पात जी आहे कांद्याची ती पण थोडी सॉफ्ट होती, त्यासाठी थोडेसे आपण इथे पाणी ॲड करायचे. नंतर आपण याच्यामध्ये आपण जे वांग्याचे जे मिश्रण केले होते ते मॅश केलेलं आपण इथे टाकून छान मिक्स करून घेऊयात. छान मिक्स केल्यानंतर त्याला दोन मिनिटे वाफवून देऊया, वाफायला ठेवून ठेवून देऊयात. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला वांग्याचा भरीत तयार झालेला आहे. आता आपण याला याच्यामध्ये दोन मिनिट झाकून ठेवूयात. याच्या साईडने तेल सुटेपर्यंत आपण हा छान वाफवून घेऊयात. नंतर इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे आपला जो भरीत आहे तो खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो.
तुम्ही पाहू शकता दिसायला पण हा किती छान दिसत आहे आणि साईडने पण तेल सुटत आहे, म्हणजे आपला जो भरीत आहे तो छान प्रकारे वाफलेला आहे आणि शिजलेला पण आहे. तर आता तुम्ही याला गरमागरम भाकरीसोबत खायला घेऊ शकता. खूप टेस्टी, खूपच छान लागतो हा. तुम्ही नक्की एकदा हा भरीत वेगळ्या पद्धतीचा आहे, नक्की करून ट्राय करा. आता आपण याच्यामध्ये आपण बाजूला ठेवलेला जो कच्चा कांदा आणि अर्धा का पातीचा जो कांद्याची पात होती ते आपण ठेवली होती, ते आता इथे आपण टाकूया. हा कच्चा कांदा आणि कच्ची पात भरीत सोबत वरून टाकून खायला खूप छान लागते. गरमागरम भरीत व गरमागरम ज्वारीची भाकरी सोबत खायला खूप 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 छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्ही नक्की तुम्हालाही नक्की आवडेल खायला. पण वरून कच्चा कांदा आणि पात टाकून खाल खायला विसरू नका बरं का. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. भाकरीसोबत खाण्यासाठी कांद्याची पातीची झणझणीत असा वांग्याचा भरीत बनून तयार आहे. खूप झणझणीत झाला आहे. मी इथे भाकरीसोबत तुम्हाला दाखवलेला आहे आणि खायला तर एक नंबर लागत आहे. आहा, खूपच बढिया. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.